वळा गाडी क्रमांक या मैदानातला सहा वळा.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आणि या ठिकाणी सर्वप्रसिद्ध
अय खाल्ल्या कॅमेऱ्याच्या पुढे उभा राहणार.
युट्यूबर अमर डागे या ठिकाणी आमिर डागे यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आमिर भाऊ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
हा बघा, बापूने हाचोड वापरला तवा मागं सरले, त्यांना तोंडानं सांगून ऐकलं नाही त्यांनी. करा गाड्या उभ्या करा. गाडी क्रमांक सहाचे बैलगाडी मालक
सुटला.
सुटला, सहा सुटला या मैदानातला. आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
लढत झाली काटा किर्रसी लढत
आड्याला होता बकासुर आणि सर्जा,
आणि पड्याला होता पिस्टन आणि महिब्या
आड्याला होता किल्ले मच्छिंद्रगडचा बबलू.
आणि पलीकडे होता हुरळीची रन मशीन सणी.
दोघात लढत झाले. निकाल गेला कॅमेऱ्याकडं. कोणी निकाल घेतला, कुठल्या बैलाने निकाल घेतला, कुठल्या ड्रायव्हरना चलाकपणा केला, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात हार आणि जीत असते.